या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार प्रत्येकी दहा हजार रुपये. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हा सर्वांसाठी एक खुशखबर आहे. तर तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे, जे की या जिल्ह्यातील बिलॉंग जर करत असाल तर. तर राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये खरीप दोन हजार पंचवीस कालावधीत अतिवृष्टी पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे इत्यादी जे की बाबीबद्दल विशेष मदत देण्याबाबत तर हा जो काही जी आर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा आहे. तर आता या शेतकऱ्यांना तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये इथं मिळणार आहे. तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी पुरामुळे आपत्तीग्रस्त, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे त्यामध्ये खरीप असेल, तूर असेल, सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा पिकांचा समावेश आहे. पालेभाजी, फळे पिके, त्याचप्रमाणे शेत जमीन खरडून जाणे म्हणजे ज्यांची शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे पावसामुळे, त्याचप्रमाणे विहिरीचे नुकसान जर झालेले असेल, मनुष्य असेल, पशुहानी असेल, मनुष्यहानी, घर पडझड, कोणाच्या घराची भीत वगैरे जर पडलेली असेल तर अशांसाठी घरातील वस्तू साहित्य ज्याची काही भरपाई आहे ते आता वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथं झालेलं आहे. त्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांना अतिवृष्टी पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती, त्याचप्रमाणे आता पॅकेज जे काही आहे यांसाठी अंतर्गत प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, तर आता शेतकऱ्यांना मिळणार दहा हजार रुपये. तर अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याबाबत संदर्भात हा शासन निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही दहा हजार रुपये आहे तिथं जमा केले जाणार आहे. तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता तर यामध्ये दहा हजार रुपये तर ही तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रत्येकी प्रति दहा हजार रुपये इथं मिळणार आहे. तर आता पुणे विभागातील पुणे विभाग, नाशिक विभाग आणि अमरावती विभाग तीन विभागातील जिल्ह्यांसाठी खुशखबर आहे. तर आता हे जे रक्कम आहे ते कोणत्या जिल्ह्यात इथं मिळणार आहे, जे की प्रत्येक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये प्रति हेक्टरी, तर इथं प्रत्येक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हे त्यांचे पैसे डी बी टीच्या माध्यमातून आधारले बँक खात्यामध्ये पैसे इथं दिले जाणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेणार आहोत. तर त्यामध्ये जो काही तुमचा अमरावती विभाग असेल त्यानंतर अनुदानाची रक्कम हे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये इथं जमा केल्या जाणार आहे व तुम्हाला याची भरपाईची रक्कम मिळाली की नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता पहिला जो विभाग आहे यामध्ये पुणे विभाग, पुणे विभागामध्ये आहे सातारा, सातारामध्ये जे ऑगस्ट आणि सप्टेंबर तर प्रस्तावाचा दिनांक आहे सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे चौदा हजार सहाशे त्रेचाळीस, जे काही बाधित क्षेत्र आहे ते तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर इथे इथं नाशिक, नाशिकमध्ये आहे ऑगस्ट ते सप्टेंबर, तर नाशिकमध्ये जे की चार लाख बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव शेतकरी पात्र आहेत. धुळेमध्ये जे आहे सोळा हजार चारशे एकोणतीस, नंदुरबारमध्ये नऊशे छप्पन्न, त्यानंतर जळगावमध्ये तीन लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जळगावमध्ये आहे. अहिल्यानगरमध्ये आठ लाख त्रेपन्न हजार दोनशे पस्तीस. तर आता तुम्ही जर साताऱ्यामधून बिलॉंग करत असाल किंवा नाशिकमधून, धुळेमधून, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, तर अशा या जिल्ह्यातील बांधवांच्या खात्यामध्ये जे की प्रत्येकी दहा हजार रुपये इथं जमा होणार आहेत. त्यानंतर इथं इथे अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा जे काही शेतकरी आहेत, तर त्यांसाठी आता जो काही निधी इथं आलेला आहे तर त्या सर्वांसाठी तर सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. खालीसुद्धा तुम्हाला लिस्ट बघायला मिळेल. तर आता यामध्ये जे काही प्रस्तावाचा दिनांक आहे ते सुद्धा तुम्हाला इथं सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस, सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या चौदा हजार सहाशे त्रेचाळीस साताऱ्यामध्ये, नाशिकमध्ये, धुळेमध्ये, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर आता तुमचं भरपाईची रक्कम हे तुम्हाला आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यासुद्धा मान्यता इथं मिळालेली आहे. तुम्ही जर पुणे, नाशिक व अमरावती विभागामधून जर बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये अमरावती, अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा तर या जिल्ह्यातील सर्वांसाठी खुशखबर आहे. तर आता तुमची पात्राची यादी तर कशा पद्धतीने चेक करायचं की तुम्ही त्यामध्ये पात्र आहेत की नाही, यावरती सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. तर प्रत्येकी दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा.